कालपासून अचानकपणे कोसळत असलेल्या प्रचंड पावसामुळे सांगली येथील मंगळवार बाजार सटाले मळा या चौकामध्ये प्रचंड पाणी तुंबून मैला मिश्रित ड्रेनचं पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरलं आहे आणि एकदाच जोरदारपणे झालेल्या पावसामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड शहरामध्ये ठिकठिकाणी तळ्याचं स्वरूप प्राप्त झाले. गेल्या कित्येक वर्षापासून पावसाच्या पाण्याचा निचरा आणि ड्रेनेजचं आणि गटाराचं सांडपाणी आणि नियोजनामध्ये महानगरपालिकेने केलेला ढिसाळपणा आणि अक्षम्य दुर्लक्ष, नियोजनाचा अभाव यामुळे जोराचा पाऊस झाला की संपूर्ण सांगली, मिरज, कुपवाड तळ्याचं स्वरूप या सगळ्याला प्राप्त होतं. ओढ्या नाल्यांप्रमाणे मध्यवस्तीत पाण्याचा प्रचंड प्रवाह सोबतच ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी वाहू लागतं. याला जबाबदार कोण? या पर्जन्यवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पाण्याच्या प्रवाहाला योग्य दिशा देऊन सांगली, मिरज, कुपवाड शहरातील नागरिकांची सुटका होणार का? माननीय आयुक्त, प्रशासकीय अधिकारी याबाबत योग्य ते नियोजन करू शकतील का? अशा असंख्य प्रश्नांचा भडीमार परिसरातील नागरिकातून होत आहे.
पडला की रस्त्याचं काम चालू होतं. इथं पाच माणसं मरायला आली तरी काम होत.
आता असंच की आता चौक आणि लक्ष्मी चिन्मय पार्क पण कुठल्या मोठ्या मोठ्या गटारी व्हायला आहे.
आता ह्यो रोड बघा.
इथं माणसं राहतात, इथं माणसं राहत नाही ना.
मग काय जनावर आहे का?
असा त्यांचा उद्देश झाला ना ते.
आता इथनं जर पाणी सुटलं तर
बरं, तिन्ही पण घरपट्टी भरताय, तुम्ही पण भरताय. तुम्हाला का फुकट दिलंय हो राहायला?
तिथं सोय, इथं धोका आहे तिथं करायला नाही.
मग इथं करत नाही तुम्ही, तिकडं करताय म्हणजे.
आणि लोक काय तिथं बसतात काय? आणि रातभर चालू आहे.